23 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल लागले आणि महायुतीला घवघवीत असं यश भेटलं. परंतु आठवडा उलटूनसुद्धा महायुतीचा मुख्यमंत्री ठरला जात नाही आहे आणि त्याला कारणीभूत केंद्रीय नेतृत्व आहे असं बोललं जातं आहे. केंद्रीय नेतृत्व धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहे अशीही चर्चा आहे. म्हणजेच काय, तर फडणवीस यांना वगळून भाजपचाच मुख्यमंत्री होईल, परंतु इतर कोणीतरी करायचं अशा पद्धतीचा मूडमध्ये केंद्रीय नेतृत्व आहे असं चर्चा आहे. 2014मध्ये फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं, त्यावेळेलाही भाजपनं धक्कातंत्राचा वापर केला होता. त्यावेळेला अगदी नवखे असणारे फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं गेलं. त्यावेळेला गडकरी असतील, तावडे असतील, खडसे असतील असे मातबर नेते असतानासुद्धा फडणवीस यांची त्यावेळेला मुख्यमंत्रीपदासाठी नियुक्ती केली होती. देशामध्ये सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये 8 दिवस निकाल लागून गेले आणि त्यानंतर अचानकपणे योगी यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आलं. त्या ठिकाणीसुद्धा अनेक मातब्बर लोक होते, चर्चा इतर लोकांची होती, परंतु योगी यांना मुख्यमंत्री केलं गेलं. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा मोहन यादव यांना मुख्यमंत्री करण्यात आलं, जे चर्चेमध्ये नव्हते आणि चर्चेमध्ये असलेले आणि लोकप्रिय असलेले शिवराजसिंह चौहान यांना भाजपनं डावललं. त्यामुळे त्याही ठिकाणी धक्का तंत्राचा वापर केला गेला आणि नवख्या असणाऱ्या मोहन यादव यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्र्याची माळ केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाने घातली. त्याचबरोबरनं असाच धक्कातंत्राचा वापर राजस्थानमध्ये सुद्धा करण्यात आला. भजनलाल शर्मा हे पहिल्यांदाच आमदार झाले आणि त्यांना डायरेक्ट त्यांनी मुख्यमंत्री केलं. म्हणजे कुठल्या प्रकारचा अनुभव नसताना पहिल्या वेळेला आमदार झाले असताना त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. तसेच ओरिसामध्ये सुद्धा मोहन मांझी अशा एका नवख्या व्यक्तीला त्या ठिकाणी मुख्यमंत्री करण्यात आलं. त्या ठिकाणी अनेक मातबर आणि जुने लोक होते, त्यांना डावलण्यात आलं आणि नवख्या व्यक्तीला मुख्यमंत्री करण्यात आलं. या प्रत्येक ठिकाणी 8 ते 9 दिवसाचा वेळ त्यावेळेला घेतलेला आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणी बहुमत मिळूनसुद्धा एक 8 ते 9 दिवस वेळ घेऊन ज्यांना मुख्यमंत्री करायचं होतं किंवा चर्चा होती अशा प्रसिद्ध नावांचे नावं वगळून नवख्या व्यक्तींना त्या ठिकाणी मुख्यमंत्री करण्यात आलं. तोच फॉर्म्युला आता महाराष्ट्रामध्ये वापरला जाईल का? 8 ते 9 दिवसाचा वेळ घेऊन या ठिकाणी एक नवीन व्यक्ती जो मराठा नेता असेल अशा व्यक्तीला मुख्यमंत्री केलं जाईल, अशा पद्धतीची चर्चा आता महाराष्ट्रभर चालू आहे आणि दिल्ली नेतृत्व यासाठी व्यूहरचना आखत आहे असं बोललं जात आहे. शेवटी मुख्यमंत्री कोण होईल हे येणाऱ्या काही दिवसामध्ये कळेलच.